दतवाडातील उत्पन्न दाखले तलाठ्यांनी तात्काळ द्यावेत: लाला मांजरेकर. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेत समाविष्ट होण्यासाठी अनेक कागदपत्रांची अट घातली आहे. त्यापैकी तलाठ्यांकडून मिळणारा उत्पन्न दाखला तलाठ्यांनी तात्काळ जागेवर लाभधारकांना द्यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हा ओबीसी उपाध्यक्ष लाला मांजरेकर यांनी केला आहे.
शासनाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 जुलै अखेर अर्ज जमा करावेत अशा सूचना दिल्या आहेत. यासाठी दत्तवाड येथील महिला येथील तलाठी कार्यालय या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी गर्दी करत आहेत. मात्र या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याचा अर्ज जमा करून घेण्यात येत आहे व त्यावर येणाऱ्या काही दिवसात दाखला देण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. यामुळे 15 जुलैपूर्वी अर्ज जमा करणं अवघड असल्याने येथील तलाठ्याने तात्काळ उत्पन्नाचा दाखला लाभार्थ्यांना द्यावा अशी मागणी पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.